जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. अलीकडेच भारतातील गोकुळ जलाशय आणि उदयपूर तलावाचा समावेश रामसर यादीत करण्यात आला, तर हे दोन्ही स्थळ कोणत्या राज्यात आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच हे गोकुळ जलाशय आणि उदयपूर तलाव बिहार या राज्यात स्थित आहेत. व आता या दोन स्थळांचा समावेश रामसर यादीत करण्यात आल्यानंतर बिहारमधील एकूण रामसर स्थळांची संख्या ही 5 इतकी झाली आहे. बरं, भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या किती झाली? तर आता भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या ही 93 इतकी झाली आहे. मित्रांनो, यातील गोकुळ जलाशय हे भारतामधील 92व्या क्रमांकाचं रामसर स्थळ असून हे एकूण 448 हेक्टरमध्ये पसरलेलं आहे आणि हे स्थळ बिहारमधील बक्सार येथे स्थित असून गंगा नदीच्या पुरामुळे या गोकुळ जलाशयाची निर्मिती झाली. आणि उदयपूर तलाव हे भारतातील 93व्या क्रमांकाचं रामसर स्थळ असून हे एकूण 319 हेक्टरमध्ये पसरलेलं आहे. व हे उदयपूर तलाव बिहारमधील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे असं जर विचारलं तर पश्चिम चंपारण्य जिल्ह्यात उदयपूर तलाव पसरलेला आहे. यासच हे सुद्धा लक्षात ठेवा, जगातील सर्वाधिक रामसर स्थळांच्या यादीत आपला भारत हा तिसऱ्या स्थानावर असून आताच पाहिल्यानुसार भारतात एकूण 93 रामसर स्थळे आहेत. बरं, जगात सर्वाधिक रामसर स्थळे कोणत्या देशात आहेत? तर युकेमध्ये असून युकेमध्ये याची संख्या 176 आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर 144 स्थळासह मेक्सिको हा देश आहे. मित्रांनो, रामसर कराराविषयी एक्झाममध्ये बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात येतो, तर हे नोट करून घ्या. 2 फेब्रुवारी 1971 रोजी इराणमधील रामसर येथे हा करार करण्यात आला होता. त्यासाठी याला रामसर साईट या नावानं ओळखलं जातं. हा करार 21 डिसेंबर 1975 पासून लागू झाला व भारताने या करारावर कधी स्वाक्षरी केली? तर भारताने या करारावर 1 फेब्रुवारी 1982 रोजी स्वाक्षरी केलेली आहे. आता 93 रामसर स्थळे आहेत. बरं, भारतामध्ये सर्वाधिक रामसर स्थळ असलेलं राज्य कोणतं? तर तामिळनाडू या राज्यात सर्वाधिक 20 रामसर स्थळे आहेत. पुढील प्रश्न, देशातील पहिली डेंटल सेंट्रल टिश्यू बँक कोठे स्थापन करण्यात आली? तर आता देशातील पहिली डेंटल सेंट्रल टिश्यू बँक ही दिल्ली या शहरामध्ये स्थापन करण्यात आली. या डेंटल सेंट्रल टिश्यू बँकेचं उद्घाटन दिल्लीचे आरोग्यमंत्री डॉक्टर पंकज कुमार सिंह यांच्या हस्ते करण्यात आलं.
या टिश्यू बँकेचं उद्दिष्ट काय आहे? तर दंतरोपण किंवा जबड्याच्या शस्त्रक्रियेशी संबंधित गुंतागुंत कमी करणे हे या बँकेच्या स्थापनेमागील उद्दिष्ट आहे. याआधी ज्या प्रथमच घटना घडल्यात त्यात गुगलने आपले आशिया पॅसिफिक क्षेत्रातील पहिले सायबर सुरक्षा हब केंद्र हे हैदराबाद या शहरात स्थापन केले. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे भारतातील पहिले सायबर सुरक्षा ऑपरेशन सेंटर नवी मुंबईमध्ये स्थापन करण्यात आलं. मोबाईल आधारित ई मतदान प्रणाली सुरू करणारे भारतातील पहिलं राज्य बिहार. भारताच्या पहिल्या कृषी ड्रोन स्वदेशीकरण केंद्राचं उद्घाटन चेन्नई. देशातील पहिला ई कचरा इको पार्क दिल्ली. परदेशी देणगी नियमन कायद्याअंतर्गत परवाना मिळवणारे पहिले राज्य महाराष्ट्र. देशातील पहिला पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारा जिल्हा दीव. तर भारतातील पहिले ग्रीन डेटा सेंटर हे गाझियाबाद या शहरात स्थापन करण्यात आलं. मित्रांनो, आता हा प्रश्न पहा, येणाऱ्या प्रत्येक एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असेल. यात काय विचारलं तर भारतीय संघाने आता कितव्यांदा आशिया कपचं विजेतेपद पटकावलं आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच आता भारताने एकूण 9व्यांदा आशिया कपचं विजेतेपद पटकावलं आहे. अंतिम सामन्यात भारताने पाकिस्तानला हरवून या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. अंतिम सामना कुठे खेळवण्यात आला? तर दुबई इंटरनॅशनल स्टेडियमवर हा अंतिम सामना खेळवण्यात आला होता. यात पाकिस्तानने भारतासमोर 146 धावाचं लक्ष्य ठेवलं होतं व तिलक वर्मा यांच्या नाबाद अर्धशतकाच्या साहाय्याने भारताने या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. या अंतिम सामन्यातील महत्त्वपूर्ण योगदानासाठी तिलक वर्मा यांना मॅन ऑफ the match या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की भारतीय खेळाडूने पाकिस्तानी खेळाडूशी हात मिळवले नव्हते आणि अंतिम विजयानंतर भारतीय संघाने मोहसिन नक्वीकडून आशिया कपची ट्रॉफी देखील घेतलेली नाही. बरे, मोहसिन नक्वी कोण आहेत? तर सध्या ते आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष आहेत व तेच पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे सुद्धा अध्यक्ष आहेत. त्यांच्याच हस्ते या ट्रॉफीचं वितरण करण्यात आलं होतं, पण भारतीय संघाने त्यांच्या हातून कोणताही पुरस्कार स्वीकारलेला नाही. लक्षात ठेवा, आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत? तर पाकिस्तानचे मोहसिन नक्वी हे आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष आहेत. बरं, ही या आशिया कपची कितवी आवृत्ती होती? तर ही या आशिया कपची 17वी आवृत्ती होती. याचं आयोजन 9 ते 28 सप्टेंबर दरम्यान संयुक्त अरब अमिरात या देशात करण्यात आलं होतं व यात एकूण 8 संघ सहभागी होते. यातील प्लेअर ऑफ the series या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर अभिषेक शर्मा यांना सन्मानित करण्यात आलं, कारण त्यांनी या स्पर्धेत महत्त्वपूर्ण कामगिरी केली असून या पूर्ण स्पर्धेत मिळून त्यांनी सर्वाधिक 314 धावा देखील केलेल्या आहेत. सर्वाधिक बळी यात कोण घेतलेत? तर भारताच्या कुलदीप यादव यांनी सर्वाधिक 17 बळी घेतले आहेत. मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करत जा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होते, त्यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करत जा. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, नुकत्याच पार पडलेल्या सॅफ अंडर 17 चॅम्पियनशिपचं विजेतेपद कोणी पटकावले? तर या स्पर्धेचं विजेतेपद सुद्धा आपल्या भारतीय संघानेच पटकावलं असून भारतीय संघाने अंतिम सामन्यात पेनॉल्टी शूटआउटमध्ये बांगलादेशला 4-1 असं हरवून या स्पर्धेचं सातव्यांदा विजेतेपद पटकावलं आहे. ही जी सॅफ अंडर 17 स्पर्धा होती, याचं आयोजन श्रीलंका या देशात करण्यात आलं होतं. यात सर्वोत्कृष्ट खेळाडूचा पुरस्कार बांगलादेशच्या नजमुल हुदा फेजल यांना मिळाला. सर्वोत्कृष्ट गोलरक्षकाचा पुरस्कार हा सुद्धा बांगलादेशच्याच मोहम्मद अलिफ रहमान यांना मिळाला असून फेअर प्ले अवॉर्ड हा पुरस्कार आपल्या भारताला मिळालेला आहे. बरं, ही या स्पर्धेची कितवी आवृत्ती होती? तर ही या स्पर्धेची 10वी आवृत्ती होती. नेक्स्ट क्वेश्चन, 2026च्या विश्वचषकासाठी फिफाने अधिकृतपणे 3 शुभंकराचे अनावरण केले, तर क्लच हा मॅस्कॉट कोणत्या देशाचे प्रतिनिधित्व करतो हेच आपल्याला सांगायचं आहे. मित्रांनो, पहिल्यांदाच आता फिफाद्वारे विश्वचषकासाठी 3 मॅस्कॉट लॉन्च करण्यात आले असून यामधील जो क्लच ईगल आहे हा अमेरिका या देशाचे प्रतिनिधित्व करतो. आपण याआधी हे तर पाहिलंच होतं की हा जो विश्वचषक आहे याचं आयोजन कॅनडा, मेक्सिको आणि अमेरिका या 3 देशात होणार आहे. यापैकी कॅनडा या देशाचा मॅस्कॉट हा मॅपल हा हरिण असून हा यात गोलरक्षकाची भूमिका बजावत आहे. यातील झाऊ मॅस्कॉट हा जॅग्वार या प्राण्यावर आधारित असून हे यात मेक्सिकोचं प्रतिनिधित्व करतो आणि यात या झाऊची भूमिका स्ट्रायकरची असून तो सामर्थ्य, एकता व आनंदाचे प्रतीक आहे. क्लच हा गरुड अमेरिकेचं प्रतिनिधित्व करतो, त्याची भूमिका मिडफिल्डरची असून ते धैर्य व नेतृत्वाचे प्रतीक आहे. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाचे नवीन संचालक हे डॉक्टर कनत दास बनले आहेत. डॉक्टर कनत दास हे या BSIचे एकूण 13वे संचालक आहेत आणि या संस्थेचे संचालक बनणारे डॉक्टर कनत दास हे पहिलेच मायकोलॉजिस्ट ठरले आहेत. बरं, या BSIची स्थापना कधी करण्यात आली? तर याची स्थापना 1890 मध्ये करण्यात आली असून याचं मुख्यालय पश्चिम बंगालमधील कोलकाता या शहरात स्थित आहे व याचे संस्थापक संचालक कोण होते? तर सर जॉर्ज किंग याचे संस्थापक संचालक होते. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय जाहिरात मानक परिषदेचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता भारतीय जाहिरात मानक परिषदेचे नवे अध्यक्ष हे सुधांशु वत्से बनले आहेत. यासच या संस्थेच्या उपाध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर एस सुब्रमण्येश्वर यांची या परिषदेच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. पुढील प्रश्न, मित्रांनो, रागासा हे वर्षातलं सर्वात शक्तिशाली चक्रीवादळ ठरलं असून या चक्रीवादळाला रागासा हे नाव कोणत्या देशाद्वारे देण्यात आलं हेच आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच फिलिपिन्स या देशाद्वारे या चक्रीवादळाला रागासा असं नाव देण्यात आलं. हे जे चक्रीवादळ आहे हे 2025 मधील सर्वात शक्तिशाली उष्णकटिबंधीय चक्रीवादळ ठरलं असून याला सुपर टायफून म्हणून वर्गीकृत करण्यात आलं. या चक्रीवादळाच्या केंद्राजवळ वारे सुमारे 260 किलोमीटर प्रति तास इतक्या वेगाने वाहत आहेत. या चक्रीवादळामुळे फिलिपिन्स, तैवान, चीन आणि हाँगकाँग या देशाचं मोठं नुकसान केलं आहे. इथं उष्णकटिबंधीय चक्रीवादळाविषयी लक्षात ठेवा. उष्णकटिबंधीय चक्रीवादळ हे उष्णकटिबंधीय महासागरामध्ये उद्भवतात. यांची वैशिष्ट्ये म्हणजे चक्रीवादळाच्या केंद्रामध्ये उबदार तापमान आणि कमी वातावरणाचा दाब असतो व या चक्रीवादळाची गती उत्तर गोलार्धात घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने असते, तर दक्षिण गोलार्धात ती घड्याळाच्या काट्याच्या दिशेने असते. हा पॉईंट सुद्धा लक्षात ठेवा. उत्तर गोलार्धात याची गती घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने असते, तर दक्षिण गोलार्धात यांची गती ही घड्याळाच्या काट्याच्या दिशेने असते. नेक्स्ट क्वेश्चन, भास्कर चंदनशिव यांचं नुकतंच वयाच्या 80व्या वर्षी निधन झालं, तर ते कोण होते? तर हे जे भास्कर चंदनशिव आहेत हे एक प्रतिष्ठित साहित्यिक होते व नुकतंच आता त्यांचं वयाच्या 80व्या वर्षी निधन झालं. त्यांच्या नावावर 5 कथासंग्रह, ललित समीक्षा आणि संपादन आहेत. त्यांनी 28व्या मराठवाडा साहित्य संमेलनाचं अध्यक्षस्थान भूषवलं होतं. तसेच राष्ट्रीय शेतकरी साहित्य संमेलनाचे देखील ते अध्यक्ष होते. त्यांच्या पुस्तकाची नावे सांगायची झाली तर जांभळढव, अंगारमाती, नवी वारुळ, बिर्ड, मरणकळा हे त्यांचे कथासंग्रह होते. तर भूमी आणि भूमिका हा समीक्षा ग्रंथ, तर रानसय हा त्यांचा ललित संग्रह होता आणि त्यांची पुस्तकं अत्यंत गाजलेली आहेत. आणि त्यांची एक लाल चिखल ही जी कथा आहे याचा समावेश अभ्यासक्रमामध्ये देखील करण्यात आला होता. पुढील प्रश्न, Ratings and Investment Information Inc ही कोणत्या देशाची क्रेडिट रेटिंग एजन्सी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजे जपान या देशाची ही क्रेडिट रेटिंग एजन्सी असून सध्या ही चर्चेत का आहे तर या कंपनीने सप्टेंबर महिन्यात भारताचे दीर्घकालीन सार्वभौम क्रेडिट रेटिंग हे BBB वरून BBB+ असं वाढवलं आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक रेबीज दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक रेबीज दिवस आहे हा दरवर्षी 28 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो व या दिवसासाठी याच तारखेची का निवड करण्यात आली तर 28 सप्टेंबर रोजी लुई पाश्चर यांची जयंती असते व त्यांनीच रेबीजवर पहिली लस तयार केली होती. यासाठी त्यांच्या स्मरणार्थ 2007 पासून हा दिवस 28 सप्टेंबर रोजी साजरा करण्यात येत आहे. यंदाच्या या दिनाची थीम you me community अशी आहे. या आधीच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न होता, राष्ट्रीय भूविज्ञान जीवनगौरव पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजे श्यामसुंदर राय यांना हा पुरस्कार देण्यात आला. या पुरस्काराचं वितरण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं असून यातील राष्ट्रीय युवा भूवैज्ञानिक पुरस्कार हा सुशोभन नियोगी यांना मिळालेला आहे. या पुरस्काराची स्थापना कधी करण्यात आली? तर 1966 मध्ये खाण मंत्रालयाद्वारे या पुरस्काराची स्थापना करण्यात आली. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. जागतिक पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन प्रथमच भारतातील कोणत्या शहरात करण्यात येत आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.